जय जय पांडुरंग हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे बरेत ना? स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आहे रविवार, दिनांक 30 जून 2024. तर उद्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार आहे आपल्या इथे फुलेनगरमध्ये. तर चला आपण आजचा आढावा घेऊया की कशी तयारी चालू आहे तिथे पालखीच्या स्वागतासाठी. तर मंडळी, आता आपण आलो आहे विश्रांतवाडी इथे. तो आहे हा विश्रांतवाडी चौक आहे. तर तुम्ही बघू शकता ट्रक, आळंदीहून येणारे सगळे वारकऱ्यांचे ट्रक आणि वारकऱ्यांसाठी त्यांच्या सेवेसाठी पाण्याची सोय, राहण्याची सोय, आरामाची सोय, प्रत्येक गोष्टी आपल्याला इथं पाहायला भेटतात. मोठे मोठे भांडे पण आहेत जेवणाचे वगैरे सगळे प्रसादासाठी. तर आता हा जो रोड आहे तो आळंदी रोड आहे. आपल्याला फक्त बघायचं आहे की तिथं काय काय तयारी चालू आहे आळंदी रोडमध्ये, त्यामुळे आपण ह्या साईडला आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही वारकरी कसे चालत जात आहेत नामस्मरण करत करत, आणि पुढे जाऊन ते विश्राम करणार. पण पुढचा आढावा श्रुतिका सांगेल तुम्हाला काय चालू आहे ते. तर आपण युटर्न घेऊया.
तर बघू शकता तुम्ही कसे पाण्याचे ट्रक, टँकर वगैरे मागवलेले आहेत माऊलींसाठी. आणि इकडं सगळीकडे असं हे जे आहे मिलिटरी एरिया आहे त्याला पण असं बंदोबस्त करून मस्त असं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमनचं पोस्टर लावलेले आहेत छोटासा मंडप घालून. आणि आता वारकरी थोडे थोडे आळंदीकडून पुण्याकडे येत आहेत आणि त्यांना जसं म्हणजे मंडप आता विश्रांतवाडी चौकात वगैरे पूर्ण सगळीकडे असं असे चौका चौकात मंडप घातलेत ना तिथे विश्रामसाठी, तिथे येऊन त्यांनी आज रात्री विश्राम करतात. आणि पालखी जिथं थांबली तिथे तर असतोच विश्राम, त्याचबरोबर म्हणजे काही काही वारकरी जरा पुढं पण येऊन थांबतात. तर आता ते तुम्हाला इकडं आता जाताना दिसतील बघा समोर, म्हणजे तसे वारकरी पुढं थोडे थोडे जातात आणि आपल्याला जशी जागा भेटेल तसं विश्राम करतात आजची रात्र. आणि मग उद्या आपली विश्रांतवाडीतून पालखी सोहळा मस्त दिसणार आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि नक्की दर्शन घ्या. तुम्हाला आम्ही या व्हिडिओद्वारे दाखवू. खरंच पंढरपूरची वारी जगात भारी. तर बघू शकता हो का वारकरी कसे रस्त्याच्या कडेला मस्त असे झोपी गेलेले आहेत. आता उद्या पहाटे त्यांचा प्रवास परत चालू होणार आहे पंढरपूरच्या दिशेने. आणि ते पहाटे म्हणजे कसं जसं मिळेल तसं पटपट पुढं चालायचं आणि आपल्याला पंढरपूरमध्ये जाऊन दर्शन मिळेल पांडुरंगाचं या उद्देशाने जो तो वारकरी पुढे पुढे चालत जातो पटापट. आणि विश्रांतवाडी चौकापासून ते पूर्ण संगमवाडी रोड लागोस्तोपर्यंत पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, परत अंगदुखी, दवाखान्याची, पायदुखी, मसाज सगळं करून देतात तिथं. आणि काही काही जण तर कुटुंब सुद्धा आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही कसं म्हणजे असं मंडप वगैरे घातलाय, वैद्यकीय आपत्ती सहाय्यक कक्ष, असं सर्व म्हणजे सर्व काही उपलब्ध असतं. आता हे सगळे वारकऱ्यांचे ट्रकच असणार आहेत, जे म्हणजे खाण्याचे पदार्थ म्हणजे स्वयंपाकवाले, आचारीवाले, त्याचबरोबर पाण्याची टाकीवाले, परत जी ती छोट्या छोट्या गावांची जी गावातली जी वारी असते किंवा भजनी मंडळांची जी वारी असते त्यांचे सुद्धा असतात. आणि त्यांचे सुद्धा असे एक एक ग्रुप असतात, त्या ग्रुपनुसारच चालतात सहसा सगळेजण.
तर आज आम्ही आलो आहे आळंदी रोड किंवा विश्रांतवाडी इथे, कारण की आज आहे शनिवार आणि उद्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी इथे येणार आहे. तर त्याची पूर्वतयारी आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी काय काय तयारी करतायत, प्रत्येकजण त्याच्यासाठी राबतायत, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आता सध्या आम्ही आलो आहे विश्रांतवाडी रोड किंवा आळंदी रोड इथे. तर पावलोपावली तुम्ही बघू शकताय की मंडप आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी पाण्याची सोय, त्याचबरोबर खाण्याची सोय, आरामाची सोय, तर अशा या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. बघू शकता शेकोटी पण तिथे दिसते, त्याचबरोबर ह्या ठिकाणी मंडप घातलेला आहे आणि जेवणाची सोय पण केलेली आहे इथे. टेबल, खुर्ची, बसण्याची सोय, आरामाची सोय आणि श्रुतिका म्हटल्याप्रमाणे आहे ना, वैद्यकीय सेवासुद्धा इथे वारकऱ्यांना दिली जाते. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण आलो आहे विश्रांतवाडी चौक इथे. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे नुसतं पोस्टर वगैरे लावलेले आहेत, मंडप टाकलेला आहे. आता उत्सुकता फक्त उद्या पालखी सोहळ्याची, आगमनाची, त्यांच्या वारकऱ्यांच्या सेवेची. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या परीने आहे ना मंडप टाकून वारकऱ्यांच्या सेवेसाठी रुजू झालेला आहे आणि प्रत्येक जण वारकऱ्यांची सेवा करतो. वारकऱ्यांसाठी काही ना काही म्हणजे पाऊस असेल तर पावसासाठी त्यांना त्रास होऊ नये म्हणून कोण कोण छत्री देत आहेत, कोण कोण त्यांच्यासाठी अन्नधान्याची सोय करतो, कोण कोण त्यांच्या राहण्याची सोय करतो आणि प्रत्येक घरामध्ये वारकऱ्यांची सेवा केली जाते इथे. तर ते तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. आणि आजचा जो आहे उद्देश तुम्हाला कसा आहे पालखी सोहळ्याचा आढावा, हे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतंय. बघू शकता इथं पाण्याची सोय पण केलेली आहे, टँकर, आणि टँकर कितीही मागवतो तेवढं कमी असतं. पावलोपावली टँकरची सेवा ही कंपल्सरी दिली जाते, कारण की वारकऱ्यांना कुठल्याही गोष्टीचे त्रास होऊ नये, कमतरता भासू नये.
हा प्रत्येकाचा उद्देश इथे आहे. त्यांच्या सेवेसाठी खूप म्हणजे खूप वर्षभर थांबतात ते, त्यांनी उद्या आपली सेवा रुजू करतात वारकऱ्यांसाठी. तर तुम्ही बघू शकता आता आपण पोचतोय फुलेनगर इथे. याची देही याची डोळा हे म्हणतात, हे खरंच आहे. कारण की आम्ही मागच्या वर्षी सुद्धा पालखी सोहळा पाहिलं, खरंच खूप म्हणजे खूप प्रसन्न आणि असं वाटतं की या जीवनात काही नको दुसरं.
पूर्ण जागा भरली
हो, आता उद्या हे पूर्ण पूर्ण गच्च भरलेलं असतं. आता तुम्हाला आहे ना
वारकऱ्यांच्या वेशभूषेची अख्खं पूर्ण व्हाईट झालेलं आहे.
हे दाखवायचं होतं, तिकडनं घेऊ दे का?
दाखवले.
तर बघू शकता डाव्या साईडला आहे ना त्यांनी सगळं रंगरंगोटी पण केलेली आहे पालखीच्या आगमनासाठी. आता आपण थोडंसं पुढे जाऊया फुलेनगर इथे. बघू शकता कित्येक वारकरी येऊन थांबलेले आहेत, आराम करतायत. हे आहे डाव्या साईडचं दत्त मंदिर. तर इथे सुद्धा वारकरी आराम करतायत. आणि आता चला लास्ट आपण पुढचा आढावा घेऊया की पुढे कशी तयारी केली फुलेनगर. तर आता इथून तुम्हाला म्युझिक ऐकू येईल, कारण की प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला माईक साऊंड सिस्टम दिसेल. आणि खरंच इथून जर पाहायला गेलं ना, आणि इथे आहे दत्त मंदिर आणि या दत्त मंदिरपाशी विसावा असतो. तर मंडळी तुम्हाला गाण्यांचा आवाज ऐकू येतो, जणू काही आपण पंढरपूरमध्येच आलो असं वाटतं. ना. तर मंडळी बघितलात तुम्ही कसं हा आनंद सोहळा आहे. तर बघू शकता इथं भव्य दिव्य मंडप टाकलेला आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी, पालखीच्या आगमन सोहळ्यासाठी. तर बघू शकता इथे एकदम मस्त असं मंडप टाकलेलं आहे इथे, कांतीलाल फाउंडेशन यांचं आहे. तर बघू शकता इथं पूर्णपणे असं मंडप व्यवस्थित टाकलेलं आहे पालखी सोहळ्यासाठी, पालखीच्या आगमनासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर बघू शकता इथं दत्त मंदिर. बघ मग दत्त, पांडुरंग, तुकाराम, ज्ञानेश्वर दिसलं का पिल्लो? निघायचा
टीव्ही लावले दुसरे रिक्षामध्ये
निघाय.
इथं नक्की आहे.
आलं पिल्लो व्यवस्थित. तर चला आता आपण निघूया घरी आणि उद्या आपण पालखी सोहळा आपण तुम्हाला या व्हिडिओमार्फत आपण दाखवूया उद्यासुद्धा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की पालखी सोहळा आढावा ज्ञानेश्वर महाराज विश्रांतवाडी फुलेनगर इथे. उद्या तुम्हाला पालखी आगमन पाहायला भेटेल. आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.